गर्ल झाली तर मामा तिघांची पार्टी आणि बॉय झाला तर डॅडी आणि त्यांची पार्टी.
काय? चला मग.
ती स्वतः लहान मुलांना एवढं छान सांभाळते ना, ते बघूनच आम्हाला असं झालं की नाही पाहिजे आता आपल्या घरात पण
सांभाळते.
<chuckles> त्या
कोणतरी.
जेव्हा तिला दुखायला लागेल मी म्हणणार, मम्मा आज मी शाळेला जाणार नाही,
डिक्लेअर्ड आहे.
जाणार नाही.
मला तुझ्यासोबत थांबायचंय.
सो तर I hope next year सगळे चौघही जण भेटणार आहेत.
चौघही असतात. Yes, very sure.
so Myra ready झाली आहेस की नाही? बाप्पाला सांगितलंस की नाही मोठी दीदी म्हणून काय काय करणार आहेस?
आता मी असं सांगितलं आहे की मी मोठी दीदी होणार आहे, त्यामुळे तू बेबीसाठी खूप काय काय कर आणि माझ्यासाठी पण.
<laughs> यंदा थोडं स्पेशल आहे Because Myra जशी जशी मोठी होतीये तसं तसं वेगवेगळ्या गोष्टी घडतायत, पण आता काहीतरी नवीन घडतंय तुमच्या आयुष्यात.
<chuckles> हो. राइट.
सो यंदाचा गणेशोत्सव कसा स्पेशल आहे?
येस. थोडा स्पेशलच आहे यावेळेला. पहिले तर कसं आहे ना, मायरा आता थोडी रिस्पॉन्सिबल झाली आहे. म्हणजे तिच्या एजनुसार बघायला गेलं तर.
हा.
आणि that was the reason आम्ही हा डिसिजन पण घेतला, की मायराला, कारण मायराची खूप इच्छा होती. तिला तिचा भाऊ-बहीण पाहिजे होतं.
राइट.
आणि या प्रोसेसमध्ये सगळं बघताना तिचं इंडिपेंडंट ती कशी वागते, तो इन्फ्लुअन्स झाला डिसिजनचा. आणि त्याच्यामुळे आता घरामध्ये पण ती बघते ना आरती करताना, ती नैवेद्य दाखवते, तर ती तिचं तिचं तिला पण ते करायलाही आवडतं.
हा.
सो छान वाटतंय ते सगळं एकंदरीत.
आणि श्वेता ऑल सेट, म्हणजे अगदी मस्त सेट झालेली आहेस.
हो.
पण आता मायरा जसं गौरव म्हणाले की ती जबाबदारी घेतीये वगैरे, सो तिच्यावरती बरीच जबाबदारी टाकायला तू तरी तयार झाली.
हं, हं.
नाही, हां. म्हणजे ती ॲट लीस्ट आता स्वतःच स्वतः सगळं करते.
हं.
तिला एक गोष्ट सांगितली मायरा हे कर, तर ती लगेच जाऊन करते. त्यामुळे आम्हाला तिची अशी काळजी नाहीये आणि ती स्वतः लहान मुलांना एवढं छान सांभाळते ना, ते बघूनच आम्हाला असं झालं की नाही पाहिजे आता आपल्या घरात पण
सांभाळते.
<chuckles> वा.
कोणतरी.
सो यंदा जसं मी म्हणते तसं गणेशोत्सव खास आहे आणि इथून पुढे सगळेच गणेशोत्सव खास असतील.
हो.
है ना? है ना? हो ना? कारण की ती बघा ती रेडी झालेली आहे.
मनातलं आहे तिच्या मनातली आहे.
मनातलं.
हा, मनातलं आहे. आणि मग आता पुढच्या वर्षी काय ट्विनिंग करायचं ठरलंय? Because Ganeshotsav म्हणजे मायराचे छान छान असे
हो, हो.
हो, हो.
कपडे ठरलेले असतात, त्यामुळे
थीम आता मी सांगणार नाही.
<chuckles> आम्ही ठरवलेलं आहे हां.
पण ठरलंय, पण ठरवलेलं
ठरवलंय, हां.
हा,
आहे, ठरवलेलं
हां, आमचं
ठरवलंय.
आहे.
ठरलेलं पण आहे, की पुढच्या वर्षी काय करणार आहे आम्ही.
पण आम्ही दोघी सेम घालू आणि बेबी म्हणजे जर का गर्ल झाली तर आम्ही तिघी सेम करू आणि बॉय झालं तर दोघं सेम होतील.
ती सेम घालू.
म्हणजे
अरे वा.
<laughs>
गर्ल झाली तर माझी आणि बेबीची पार्टी, बॉय गर्ल झाली तर मामा तिघांची पार्टी आणि बॉय झाला तर डॅडी आणि त्यांची पार्टी.
काय चला मग डॅडींना हवं ना पण एक साईड, म्हणजे डॅडींची साईड घेणारं कोणीतरी हवं की नको?
<laughs> किंवा मग मी असं करेन, जो होईल तो माझा पार्टनर, तुम्ही दोघं पार्टनर, आम्ही दोघी
हो.
हे बेस्ट आहे,
पार्टनर.
हां.
हे बेस्ट आहे. म्हणजे कसं दोघा दोघा, हा, मग दोघा दोघांची टीम तर
म्हणजे मला कोणी पार्टनरच नाही अजूनपर्यंत.
येस.
झालीच पाहिजे. मायरा जसजशी मोठी होतीये तसतसं I am sure की तिच्या जबाबदाऱ्या वाढतायत, तुमच्या जबाबदाऱ्या वाढतायत, एक जबाबदारी आली. सो यंदा बाप्पाच्या चरणी काय स्पेशली मागितलंय, काय सांगितलंय? Because आता कुटुंब चौकोनी होणार आहे.
हं, हं.
एकच गोष्ट आम्ही म्हणजे मी श्वेता मी हेच म्हणतो की बाळ जेव्हा जन्माला येतं ना, ते हेल्दी राहणं हेच खूप इम्पॉर्टंट आहे. आज बघतो की मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे, हे तर खूप दुसरी लांबची गोष्ट झाली. बट I always feel की ते बाळ व्यवस्थित हेल्दी आणि चांगलं जन्माला आणि सगळं व्यवस्थित असो, हीच मी बाप्पाचरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे.
श्वेता, आई पण पुन्हा अनुभवणार आहेस.
हं, हं.
एकदा अनुभवून हे असं मस्त छान आम्हाला
आणि
युनिक
आमच्यासाठी सुद्धा मस्त
मला एक
छान.
छान वाटलं.
सांगायचं आहे की मी असं केव्हाच केलं नाही की यार झालं झालं आपण कोणाला हातात घेऊ शकतो बाळ.
हां.
हां.
ते मला ते बघायची खूप
ते वाले ती वाली
ती घे.
एक्साइटमेंट आहे
वाह!
हां.
की यार आता
वाह! म्हणजे कधी
तिने मला सांगितलंय मी शाळेत असेल तरी मला शाळेत न्यायला यायचं.
नाही, नाही, हाल्फ डे म्हणजे त्या सुट्टी डिक्लेअर
हां.
So declared आहे, declared आहे, डिक्लेअर्ड आहे, डिक्लेअर्ड आहे.
होणार. डिक्लेअर आहे ज्या
जेव्हा तिला दुखायला लागेल मी म्हणणार, मम्मा आज मी शाळेला जाणार नाही, मला तुझ्यासोबत थांबायचंय.
जाणार नाही. सुट्टीचं एक वेगळंच कारण मिळालेलं आहे.
हो, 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 हो.
सो आपण बोलवतो की आई पण पुन्हा अनुभवणार आहेस. आणि आता बाप्पा आले, आपण विघ्नहर्ता म्हणतो त्याला आणि छान तुझ्यासाठी मस्त मस्त म्हणजे हा झोन आलेला आहे.
हो.
सो हे आई पण अनुभवतेस, छान हा फील आहे. कसं वाटतंय हे सगळं?
खूप छान वाटतंय. मायराच्या वेळेस म्हणजे आता ऑलमोस्ट 7 वर्ष झाली.
हं, हं.
तर ते पुन्हाने नव्याने अनुभवते. बऱ्याच वेळेस असं वाटतं, की अरे हां, हे तेव्हा झालं नव्हतं. हे आता होतंय.
यावेळेला कर.
हां, हां.
हां, आता बेबीच्या मूव्हमेंट्स पण खूप जास्ती असतात. तर आम्हाला असं वाटतं हां, मायरा शांत होती म्हणजे आता काहीतरी गडबड होणार आहे.
<chuckles>
<chuckles>
पण ठीक आहे, म्हणजे ते नव्याने अनुभवायला आम्ही रेडी आहोत आणि मजा येणार आहे.
हं.
म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात त्यावेळेला आपल्याला त्यावेळेला ती आपण नवीन गोष्ट होती.
हं, हं.
हं.
या वेळेला अरे आपण मायराच्या वेळेला नाही केलं, आपण ह्या वेळेला करूया आपण.
हं. <unintelligible>
कदाचित अजून 5-6 वर्षांनी अजून काहीतरी वेगळं असणार आहे.
हं.
But it is always a transition phase.
Right.
काहीतरी नवीन आयुष्यात घडत असतं.
आणि मला एक सांगायचं आहे असं जर का बेबी हलत असेल आणि मी हात लावला, असं केव्हाच नाही झालं की बेबी हलत नाहीये.
हं. हं.
हो, हो, हो.
अरे वाह! बघ म्हणजे
ते एक आहे.
आणि मी आवाज जरी दिला तरी ते हलणार, कारण मी त्याला खूप असं मी माझं असं झालंय, मम्मा यार केव्हा येणार आहे, मी थांबणार नाही अजून, मी थांबणार नाहीये.
आत्तापासून <laughs>
ती रोज विचारते, "मम्मा कधी आणणार आहेस तू?
हां. <chuckles> कधी आणणार आहे?
कधी आणणार आहेस?"